ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
27 ऑगस्ट रोजी राज्यात आज घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचे आगमन झाले. त्याच अनुषंगाने जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील व उद्योजक सुरेंद्र पाटील यांच्या घरी सालाबादप्रमाणे यंदाही 1.5 दिवसांच्या गणरायाचे ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात तसेच मोरया रे बाप्पा मोरया रे, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकारच्या गजरात सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले. मिलिंद पाटील यांच्या घरी हजारो भाविकांनी उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज सर्वप्रथम अंबरनाथच्या जनतेला, माझ्या सर्व रिक्षा चालकांना, मालकांना गणेश महोत्सवानिमित्त मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन चांगलं आरोग्य लागो ही श्री गणेशाचरणी मी प्रार्थना करतो. आणि वर्षानुवर्षे चाललेली ही परंपरा आमच्या आजोबांपासून, बाबांपासून आणि आता आम्ही आमची परंपरा चालत आली, या परंपरेचा आम्ही वारसा पुढे नेतोय. आणि अंबरनाथच्या सर्व जनतेला माझ्या पाटील कुटुंबाकडून, माझ्या आमच्या पूर्ण रिक्षा युनियनकडून सर्वांना गणेश महोत्सवानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.